नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजच्या रविवारीसुद्धा आपण आलेलो आहोत बैल बाजारामध्ये आणि आपण आज खूप लवकर आलेलो आहोत. नुकतेच बैलजोड्या यायला सुरुवात झालेली आहे आणि समोरच तुम्ही एक सुंदर दावण पाहू शकता दादाची. तर सुंदर सुंदर बैल या ठिकाणी आहेत.
दोन दादा.
तर या बैलाबद्दल आपण दादाला विचारू आणि जाणून घेऊ बैलांच्या किमती. तर दादा, तुमच्या बैलाचं कसं आहे दाती, कसं आहे बैल?
अवदात आहे, अवदात.
अवदात.
हो.
आणि किंमत काय सांगता?
75,000.
तर ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकतात बैल तुम्ही, अवदात बैल आहे आणि उंची जवळजवळ 4.5 फुटापर्यंत आहे. पाया घेत एकदम चांगला बैल आहे आणि किंमत दादा सांगतायत 75,000 रुपये. जर कुणाला बैल घ्यायचा असेल तर दादाचा नंबर आपण विचारू दादाला. तुमचा नंबर सांगा दादा.
9921719405.
ठीक आहे, दादाचा हा नंबर आहे. हा नंबर आपण स्क्रीनवर सुद्धा टाकू. जर कुणाला हे वासरू घ्यायचं असेल तर दादाला संपर्क करा. आणि दादा, हे वासरू तुमचे आहे का?
हो.
तर हे कसे आहे दाती?
अवदात दोन दात.
तर हे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. एक अवदात आणि दोन दात वासरं आहेत. आणि याची किंमत दादा काय सांगता?
याचे सांगाल 140.
1,40,000 किंमत आहे मित्रांनो जोडीची. एक नंबर जोडी आहे आणि नंबर दादाचा तोच आहे जो आता स्क्रीनवर टाकणार आहोत मी. तर कोणाला हे गोरे जर आवडले असेल तर या नंबरवर दादाला संपर्क करा. आणि पाहू शकता गोरे पायात गियात एकदम चांगले आहे गोरे आणि अवदात वासरा आहे. उंची पाहू शकता दादाच्या खांद्या एवढे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे 5 वासरं दादाकडे आहेत. त्याच्यामध्ये 2 वासरं आदत आणि बाकी 2 दात असे वासरं आहेत त्यांचे. तर समोर जे पाहत आहे ते अतिशय सुंदर वासरू, उभे शिंग, रंग तांबडा आणि विशेष म्हणजे वासरू आदत आहे आणि त्याची उंची तुम्ही पाहू शकता, दादाच्या खांद्या एवढी उंची आहे त्याची. जवळजवळ 4-4.5 फुटाचं वासरू आहे मित्रांनो. आणि दादाने तुम्हाला किंमतही सांगितली आहे. तर दादाचा नंबर मी खाली दिलेला आहे. जर कुणाला वासरू आवडलं, कोणाला वासराचा व्यवहार करायचा असला दादासोबत तर या नंबरवर संपर्क करा दादाला. आणि तसेच दादाचे जे बाकी वासरं आहेत ते सुद्धा सुंदर आहेत. तर दादाशी संपर्क करून तुम्ही या वासराबद्दल दादाला विचारू शकता. आणि कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन वासरं तुम्हाला पाहायला भेटतील, पुढचे बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सुंदर असे वासरं आहे दादाचे, नक्कीच नक्कीच दादाला कॉल करा. चला तर जाऊ आपण आता समोरचे बैल पाहू. तर मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार आहे आजचा. आणि कोणी बाहेर जिल्ह्यातून जर पाहत असतील तर त्यांच्यासाठी हा जो बाजार आहे हा पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आहे. तर हे समोरची जोडी तुम्ही पाहू शकता, झेरॉक्स कॉपी आहे. आणि गावरान बैलामध्ये असे सेम बैल भेटणं थोडं अवघडच असतं, तरी रंगाशिंगात एकदम सारखेच बैल या ठिकाणी आहेत. आणि व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो, ही सुंदर जोडी आहे ही. तर पाहू आपण समोर आपल्याला भेटतात का शेतकऱ्याचे बैल. नुकतेच व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सुंदर असे गावरान वासरं आणलेली आहेत. एकसारखीच वासरं आहेत दोन्ही बी. आणि हे सुद्धा व्यापाऱ्याकडेच आहेत. तर सध्या अशा प्रकारचे वासरंसुद्धा तुम्हाला या बाजारामध्ये भेटतील जर तुम्ही बाजारात आलात तर. या वासरांना बऱ्यापैकी डिमांड असते या दिवसात, कारण पेरणीच्या टाईमला विकतात परत घेऊन यांना. मोठ्या मापाची जोडी.
थोडा दिम छे काय कर वर मुंडी
थांबा ना, थांबा ना.
रे.
बरं जाऊ दे, दात दाखवून दे मामा तुम्ही.
जोर का ठीक आहे.
हां, हो ना, हो ना, ठीक. तर दादा काय सांगितली बैलाची किंमत?
1.5 लाख रुपये सांगितले.
हो का? आणि कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी, 2 दिवस काम करा, नंतर पैसे द्या.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
8600 898484.
हां, ठीक आहे.
तर मित्रांनो, पुढची जोडी आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याचं नाव आहे यशवंत भाऊ राठोड यांची बैलजोडी आहे. यांचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ आणि त्यांचा नंबरसुद्धा मी स्क्रीनवर दिलेला आहे. तर अतिशय सुंदर आणि मोठ्या मापाची बैलजोडी आहे. भाऊनं कामाची गॅरंटी अशी दिली आहे की बाबा तुम्ही 2 दिवस बैल कामाला लावा आणि त्याच्यानंतर पैसे द्या. अतिशय गरीब शांत बैल, कुठल्याही कामाला लावून द्यायची भाऊची गॅरंटी आहे. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही यशवंत भाऊला कॉल करून जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय मोठ्या मापाची बैलजोडी होती भाऊची. अशा प्रकारचा आजचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. सुंदर बैलजोड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आणखी जोड्या पाहू आपण. तर मित्रांनो, आणखी एक शेतकऱ्यापासला बैल आपल्याला इथं समोर दिसतोय. अतिशय सुंदर बैल, एखाद्या मूर्तिकाराने मूर्ती घडवावी अशा प्रकारचा हा बैल आहे. अतिशय सुंदर अशी त्या बैलाची शरीरयष्टी आहे आणि बैलाची किंमत भाऊ सांगतायत 65,000. भाऊचं नाव रोहिदास चव्हाण. भाऊचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. अतिशय सुंदर बैल आणि सोबतच एक जर्सी गायसुद्धा आहे भाऊकडे. त्या गायीची किंमत 55,000 सांगतायत.
हो.
10 लिटर दुधाची गॅरंटी. तिसऱ्या वेतात गाय आहे आणि आता गाभण आहे गाय. तर या गाईचा किंवा बैलाचा सौदा आपण रोहिदास भाऊसोबत करू शकता. ही जोडी बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असे बैल दोन्ही पण शेतकऱ्यापासची बैल आहेत. भाऊचं नाव चंदन पवार, मुक्काम आरेगाव, तालुका पुसद. अतिशय सुंदर बैल आहेत. शर्यतीमध्ये जशा प्रकारची बैल वापरली जातात तशा म्हणजे या बैलांची शरीराची ठेवण आहे. हातापायात एकदम सुंदर बैल. तर या बैलांची किंमत भाऊनं सांगितलेली आहे 1,50,000 रुपये. आणि जर एक बैल कोणाला घ्यायचा असला तर 75,000 रुपये एवढी किंमत भाऊन ठेवलेली आहे. आणि सुंदर बैल आहेत, अतिशय सुंदर बैल. भाऊचा नंबर मी इथं स्क्रीनवर देतोय, चंदन भाऊचा. तर तुम्ही चंदन भाऊला संपर्क करून या बैलांचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर बैलजोडी ही पण.
तर या ठिकाणी मित्रांनो आणखी एक बैलांचा व्यवहार झालेला आहे आणि ते बैल कामाला कसे चालतात हे बघतायत पुढचे जे काही घेणारे शेतकरी असतील ते. तर जर कोणी बाहेरच्या जिल्ह्यातून शेतकरी या ठिकाणी बैल खरेदीसाठी आले आणि त्यांना अशा प्रकारे या ठिकाणी बैल कामाला लावून दाखवले जातील. बाजूच्या रानात त्याची व्यवस्था आहे बैल कामाला लावून दाखवायची. तर या ठिकाणी अशा प्रकारे या शेतकऱ्यांचा सौदा चालू आहे आणि त्यांचं ते बैलांना कामाला लावणं वगैरे. तर मस्त वासरं आहेत आणि सध्या वखराला जुंपलेले आहेत. आणि ही गोष्ट योग्यच आहे मित्रांनो, कारण तुम्ही बैल घेताय तर त्या ठिकाणी तुम्हाला बैल पूर्ण पैसा देऊन बैल घेताय तर गोष्टी सर्व चेक करायला हव्या, जेणेकरून घरी गेल्यावर तुम्हाला फसवल्यासारखं नको व्हायला. चांगली चालतायत वासरं अवताला.
तरी सवारी पूर्ण आला.
तो नंबर आहे का, मोबाईल नंबर आहे का? बरं. दाती आली असत
हो, सहा सहा आले आले समजलं.
बोल बा.
बैल भावल्यामुळे बोलतो
गाडीला हाणून घ्या हो. कसे का का आले हाना कोण्या गावचे?
मी घाटोडीचा हो, लोणी घाटोडी.
हं.
आपलं कसं आहे
दाखवा बरी.
आणि आता शेलकर आले.
काय दाताला नवीनच आहेत नाही का?
हा,
दाताला नवीनच आहेत.
हो.
नवीन आता नेमकं चलन दात.
हां.
काय काय मग?
काय एक मिनिट काका, जोडीची किंमत सांगा मग एकदा.
75.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7218052541.
बरं बरं ठीक.
तर अशा प्रकारची या आजोबांची ही बैलजोडी आहे मित्रांनो. दाताला शेलकर बैल आहेत, दोन्ही पाची बैल गावरान आणि शेतकऱ्यापासली बैल आहे. कामाची पूर्ण गॅरंटी तुम्हाला. त्याच्यानंतर किंमत सांगितली आजोबांनी 75,000 रुपये. आणि जो काही या आजोबाशी संपर्क करण्याचा नंबर आहे तो मी इथं स्क्रीनवर दिलेला आहे. ते काका आहेत मारकड काका, त्यांचा नंबर या ठिकाणी आपण दिलेला आहे. तर त्या काकांशी संपर्क करून तुम्ही या आजोबासोबत बैलाला, गावरान बैल मोठ्या मापाची आहे आणि पाहू शकता दाताला नवीनच बैल आहेत शेलकर. तर सर्व कामाची गॅरंटी इथं या ठिकाणी आजोबांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारचा मित्रांनो आजचा बैल बाजार होता आपला आणि सोबतच म्हशीचा बाजारसुद्धा भरलेला आहे. पण आज आपल्याला म्हशीचा व्हिडिओ घेता येणार नाही आहे, काही तांत्रिक अडचणीमुळं आपण सध्या म्हशीचा व्हिडिओ घेऊ शकत नाही. तर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये मी तुम्हाला एका म्हशीच्या गोट्यावरच घेऊन जाणार आहे. तर तो म्हशीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.